ह्यातच मी खूप धन्य झाले. तर तुम्ही विचार करा, सर कुठपर्यंत पोहोचले. अगदी मोठ्या मोठ्या श्रीमंतापासनं खाली शेवटच्या इथे झोपडपट्टीपर्यंत सर पोहोचले. अक्षरशः सरांना पाहून इतकं त्यांना मन भरून येतं का अरे बापरे, सर येत आहेत आमच्याकडे, हेच पाहून त्यांना आनंद होतोय. तर तुम्ही सर्वजणांनी विचार करा, आपल्या ह्या वर्धापना दिवशी नेमकं सरांनी हे निवडणुकीचं आलं, आपला हा 2 दिवसाचा कार्यक्रम आपल्याला पटापट करावा लागला, पण तरीसुद्धा आपण सरांसाठी करतोय ह्या विचाराने काम करा आणि ह्या साईनाथ हॉस्पिटलचं नाव असंच उंच ठेवा, हीच विनंती.
बऱ्यापैकी मोठ्या संख्येने सगळ्यांनी यायला पाहिजे प्रचारासाठी. चालेल? आपले कांबळे सर आले पाहिजे वाटतं ना सगळ्यांना? त्या दृष्टीने तुमच्याकडून प्रयत्न झाला पाहिजे आणि तुमच्या ओळखीचे जे जे कोण असतील मला, ठीक आहे, टीम रेग्युलर आहे.
आज का कालच असं आठवलं होतं, फर्स्ट टाइम जेव्हा हॉस्पिटल बनत होतं आणि जस्ट पेमेंट लागत होतं तेव्हा we were just there. आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत जे बघितलंय ना, I don't think हे जस्ट बिल्डिंग आहे, I don't think हे जस्ट वीट आणि सिमेंटनी बनवलेली आहे. It is full of emotions, it is emotions, it is dedication and it is each and every bits and pieces of you. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं, we are building a building, right? हे जस्ट विटांचं नाही, it is not made of cement but it is of our hearts. आणि सिन्स आता I think फुल डेडिकेशनमध्ये मी आता काही दिवसापासून काम करतोय and I just love working, may it be OPD, casualty, OT. आपलं स्टाफ एवढं सुरेख आहे, like I am so proud की लाईक माझ्या हॉस्पिटलचा स्टाफ is so good. आणि I think मी काय काय हॉस्पिटल बघितले, it's the best. I feel Sainath Hospital. आणि हे आपला स्टाफ बोलताना एवढा चांगला असतो की पेशंटला त्यामध्येच बरं वाटतं. अँड हे आपलं खरं यश आहे. This is our win and this is our legacy. जे इथं लोक काम करतात, I have seen them growing. Malhare sister आहेत का इकडं? तुझं बेबी तेव्हापासून मल्हारे सिस्टरला मी ओळखतो. अँड आत्ता ह्यांना ओटीमध्ये जेव्हा मला असिस्ट करतात, I feel so good. म्हणजे त्याच्यामध्ये एक वेगळं विक्ट्री आहे, त्यामध्ये there is a person building up. म्हणजे I would just like to congratulate all.
Raj sir for giving us an opportunity to work with Sainath Hospital. Doctor Suhas Kamble सरांचं जे लिगसी आहे ती राज सर पुढे नेत आहेत आणि आपण सगळे त्यांच्यासोबत आहोतच. आज आपल्या या बिल्डिंगला जरी 14 वर्ष झाली असतील तरी आपली लिगसी, सरांची legacy in orthopedics is since last 30 years. Okay, so आपला मोटिव्ह हाच आहे की आपल्याला हेच कंटिन्यू करायचं आहे, इव्हाना ग्रो करायचं आहे, है ना? आता आपले बेड्स वाढत आहेत, 20 more, 22, 25 more special rooms, okay, with art of means requirement. सगळीच फॅसिलिटी आपण पेशंट्सला देणार आहोत, कारण पेशंट्सची रिक्वायरमेंट होती. पेशंटने आपल्याला फीडबॅक दिले की सगळं छान आहे, पण आम्हाला अजून छान इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे. म्हणून सरांनी ते मनाशी धरून की आपल्या पेशंट्सला मी रुग्णसेवा तर देतोय, पण त्यांना सुखसोयी पण हव्यात बेसिक. तर त्यासाठी आपण जी चौथ्या मजला आणि पाचव्या मजल्यावरती रूम क्रिएट करतो आहे, त्या त्याच्याचसाठी आहेत, ज्याच्यामध्ये बेसिक सगळ्या अम्युनिटीज पण आपण पेशंटला देणार आहोत रुग्णसेवेसोबतच. रुग्णसेवेचा हाच उच्चांक असाच गाठत आपल्याला इथून पुढे जायचं आहे. आणि I wish आज इथे जेवढे सगळे अवेलेबल आहेत ते नेक्स्ट वर्धापन दिनाच्या दिवशी पण मला इथेच दिसतील. दिसतील ना?
कॉन्फिडन्स सरांमध्ये फक्त आणि फक्त इथं जे काम करून गेले त्याच्यामुळे, because special रूमसाठी स्पेशल स्टाफ लागतो, तो आपल्याकडे ऑलरेडी आहे.
आणि अशीच जुळत राहतील. हा जो छोटासा साईनाथ परिवार आहे, हा आपल्याला असाच मोठा करायचा आहे आणि सगळ्यांना सोबत मिळून रुग्णसेवा द्यायची आहे, है ना? चला, केक कटिंग.
मामा.
कॉलेजमधली मैत्रीण खास सरांच्या प्रचारासाठी कोल्हापूर आली, अनिता नलगे. तुम्हाला ते सांगायचे पिक्चर होतं ना, जुना पिक्चर, ते सासरे ते लेखक आहेत.
माझा आहे, माझा आहे.
हा, घेतलं मॅडम.
पण सगळ्यांनी लेक्चर हॉलमध्ये ज्यांना